नमस्कार, स्वागत आहे तुमचं देशदूतच्या 55व्या वर्धापन दिनामध्ये. या वर्धापन दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपण यावर्षी विचार करतोय तो आरोग्याचा, आणि आपलं आरोग्य म्हटलं तर हा अगदी आपला जिव्हाळ्याचा विषय. प्रत्येकाच्याच दृष्टीने आपण जे जगतो, आपण जे रोजचा व्यवहार करतो, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो की आपलं आरोग्य हे सुदृढ असलं पाहिजे. आरोग्याचे वेगवेगळे पैलू आहेत आणि नाशिकमध्ये इतके डिसिप्लिन्स आणि इतके फॅकल्टीज आणि इतकी तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत की आपलं आरोग्य आपण त्यांच्या हाती अगदी बिनधास्तपणे देऊ शकतो. हे सगळे तज्ज्ञ मंडळी तितक्याच विश्वासाने आपल्याला ट्रीट करत असतात. काय आहे ह्या वेगवेगळ्या डिसिप्लिन्स याच्याबाबत आपण चर्चा करतोय. आज आपण एक खूप अनोख्या फॅकल्टी, एका वेगळ्या फील्डबद्दल आरोग्याचं बोलणार आहोत की जी कधी कोणाला आवश्यकता पडेल हे सांगता येत नाही, पण जेव्हा ती आवश्यकता पडते तेव्हा त्याच्यातला फक्त आणि फक्त अतिशय निष्णात असलेला डॉक्टरच आपल्याला लागतो. आणि नाशिकचं हे सौभाग्य आहे की असा अतिशय निष्णात, अतिशय एक्सपर्ट असलेला डॉक्टर आपल्याबरोबर आहे. मी गोष्ट करते आहे डॉक्टर राजेंद्र नेहते यांच्याबाबत. सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं या शेड्यूलमध्ये.
नमस्कार.
आपण जाणतो हे नाशिकमधलं अतिशय प्रख्यात नाव. डॉक्टर राजेंद्र नेहते हे प्लॅस्टिक अँड कॉस्मेटिक सर्जन आहेत आणि नाशिकचे पहिले प्लॅस्टिक सर्जन आहेत. म्हणजे जेव्हा असं म्हटलं जात होतं कदाचित की नाशिकमध्ये काय काय अवेलेबल होईल, छोट्या मोठ्या गोष्टीला आपल्याला मुंबई पुण्याला पळावं लागतं आहे का, अशा वेळेस डॉक्टरांनी नाशिक निवडलं. इथं त्यांचं वेदांत म्हणून एक हॉस्पिटल उघडलं आणि तिथं सगळ्या इमर्जन्सीज ते अतिशय एक्सपर्टीजनी ट्रीट करतात. त्यांचा तुम्ही प्रोफाईल बघितलं तर अतिशय इम्प्रेसिव्ह आहे, कारण की ही व्यक्ती नाशकात बसून आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करते. नाशिकच्या IMAचे सध्याचे ते व्हाईस प्रेसिडेंट आहेत. ते एक्स प्रेसिडेंट आहेत Asia Pacific Federation of Microvascular Surgery, former president आहेत Indian Society for Reconstructive Microsurgery, president of Indian Society of Hand Surgery, president elect of brachial plexus surgery, अशा अनेक विविध संस्थांवर ते कार्यरत आहे. जेव्हा ते इतक्या संस्थांवर अशा उच्च पदाला कार्यरत आहेत, अर्थातच त्यांचा अनुभव आणि त्यांचं ज्ञान तेवढं असल्यामुळेच अनेक कॉन्फरन्सेसमध्ये अनेक ठिकाणी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ते व्याख्यानं देतात, ते मुलांना शिकवतात आणि त्यांचं अपडेशनसुद्धा हे कंटिन्युअसली चालू असतं.
जेव्हा त्यांच्या फील्डबद्दल आपण बोलतोय त्याबरोबरच सर आणखीन एक सामाजिक उपक्रम त्यांच्याच फील्डमधला राबवतात आणि तो म्हणजे स्माईल ट्रेन. त्याबाबत आपण त्यांच्याशी गप्पा मारणारच आहोत, पण अदरवाईज ते रोटेरियन पण आहेत, सामाजिक कार्यात हिरिरीने भाग घेतात, एक ॲव्हिड ट्रेकर आहेत, ॲडव्हेंचर स्पोर्ट्समध्ये त्यांना इंटरेस्ट असतो, कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांचा सहभाग असतो. असं एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आलेलं आहे आणि सर खूप आनंद होतो आहे, कारण की ही जी मायक्रोवॅस्क्युलर किंवा प्लॅस्टिक सर्जरी आहे हे अतिशय एक्सपर्टीज असलेलं काम आहे. तर हे नाशिकमध्ये सुरू करताना तो सुरुवातीचा काळ कसा होता आणि तेव्हा कुठल्या टाईपच्या केसेस यायच्या?
अगदी मी जेव्हा 98 साली सुरुवातीला आलो तेव्हा इथे जर एखाद्याचा हात तुटला असेल तर एकतर त्यांना घाईघाईने मुंबई पुण्याला जाण्याशिवाय पर्याय नव्हता किंवा बऱ्याच वेळा तो हात जोडला जायचा नाही आणि बऱ्याच जणांचे फॅक्टरीमध्ये तुटलेली बोटं, हात हे कायमचे अपंगत्व आलं आहे. 98 साली मी इथं आलो, त्याच्यानंतर मलासुद्धा हे एवढ्या प्रमाणात काम करायला लागेल याची प्लास्टिक सर्जन असूनसुद्धा मला कल्पना नव्हती आणि त्या दृष्टीने मला स्किल्स माझं अपग्रेड करावं लागलं फास्ट. पण फॉर्च्युनेटली 2 वर्षात मी त्या याला आलो आणि पहिलं नाशिकमध्ये तसं पहिलं हात जोडण्याची सर्जरी मी 31 डिसेंबर 2000 साली केली. त्यावेळी मला आठवतं लाईफलाईन हॉस्पिटलला. आणि मला अभिमान वाटतो की त्यावेळी ती सर्जरी केल्यानंतर सर्व प्रेसने आणि मीडियाने ते उचलून धरलं आणि अगदी सामान्य जनमानसापर्यंत नेली ती न्यूज, पोहोचवलं आणि त्यामुळे आता तो इतिहास घडला.
पोहोचवलं.
पण आता तुम्ही बघाल, मी जवळजवळ रोज माझ्याकडे अशा प्रकारचा पेशंट येत असतो आणि त्याच्यामध्ये आपण इथपर्यंत आलो आहे की अगदी बोटाचं शेवटचा तुटलेला भागसुद्धा आपण वाया जाऊ देत नाही, तो सुद्धा आपण जोडू शकतो.
पेशंट येतो.
याच्यामध्ये खूप हाय लेव्हलचं स्किल लागतं, कारण बोटातली तुम्ही रक्तवाहिनी जर घेतली तर त्याचा डायमीटर जो असतो तो 0.5 मिलीमीटर असतो आणि त्याच्यावर मी 6 ते 7 स्टिचेस घेतो त्या डायमीटरवर आणि त्यातनं रक्तपुरवठा चालू राहतो बोटाला.
अरे बापरे,
या लेव्हलचं स्किल जर तुम्हाला अवलंबवायचं असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला आयुष्यात शिस्त आणून घ्यायला लागते.
नक्कीच.
बरं, हे पेशंट रात्री बेरात्री कधी येतात, ते येतील तेव्हा लगेच करायची असते सर्जरी.
हो,
त्यामुळे तुम्हाला कायम तुमच्या, ज्याला इंग्रजीत आपण म्हणतो you are on the tip of the toes, की कधी 1 वाजता आलं तरी पेशंट अर्ध्या तासात घ्यायला लागतो.
right,
तसं आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये, मला सांगताना आनंद होतो की ही फॅसिलिटी मी नाशिकमध्ये उपलब्ध करू शकलो.
देऊ शकताय.
की माझं हॉस्पिटल असं आहे की असा जर इमर्जन्सी पेशंट आला असेल तर त्याला नातेवाईकांना एक्सप्लेन करणं, त्याचा फिटनेस घेणं, त्याच्या ब्लड टेस्ट करणं, त्याचे एक्सरे करणं, हे सगळं करून त्याचं वेळी डिपॉझिट नसेल तरीसुद्धा आम्ही 40 मिनिटाच्या आत ही सर्जरी सुरू करू शकतो.
क्या बात है.
आणि त्या प्रोटोकॉलमुळे आमचा सक्सेस रेट खूप वाढला आणि मी जास्तीत जास्त हात आणि तुटलेले पाय, बोटं वाचवू शकतो.
वाटलं. वाचवू शकतो. सर, हे तुम्ही सांगताय अतिशय अंगावर काटा आणणारी गोष्ट आहे की एखादा पेशंट असा आला की त्याचा हात तुटला आहे, त्याचा पाय तुटला आहे, त्याचा बोट तुटलं आहे आणि तो मुळातच घाबरलेला असतो, नातेवाईक खूप घाबरलेले असतात आणि याच्यात सगळ्यात स्पीड पण तुम्हाला गेन करायचं आहे. असे काय अनुभव आहेत, कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट्स तुमच्याकडे येतात आणि त्यांचा जेव्हा तुम्ही तो अवयव जोडून देताय, ती सर्जरी करून देताय, तर ते परत ते वापरू शकण्याला किती दिवस लागतात?
एक 3 वर्षापूर्वीचा किस्सा सांगतो. एक रात्री साधारणतः 10:30 वाजता एक पेशंट आला. त्याची 7 बोटं तुटलेली होती, एका हाताची 4, दुसऱ्या उजव्या हाताची 4, डाव्या हाताची 3.
बापरे.
आणि रात्री 12 वाजता आम्ही सर्जरी सुरू केली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6:30ला ती सर्जरी संपली. म्हणजे 36 तास आम्ही ऑपरेट करत होतो.
ओ,
मला सांगायला आनंद वाटतो, त्यातली 5 बोटं मी वाचवू शकलो 7पैकी. तो पेशंट 4 महिन्यानंतर त्याच्या ओरिजिनल जॉबवर परत कामाला जाऊ शकला.
जाऊ शकला. क्या बात आहे.
मला वाटतं यातनं मिळालेल्या पैशापेक्षा एखादा रुग्ण जेव्हा त्याच्या स्वतःच्या जॉबवर जॉईन होतो आणि त्याच्या कुटुंबाचा साठी जी लागणारी कमाई तो करू शकतो, ते बघितल्यानंतर जो मला आनंद मिळतो किंवा आमच्या हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या सगळ्यांना जो आनंद मिळतो तो कशानेच मिळू शकत नाही असं माझं मत आहे.
करू शकतो. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. म्हणजे एखाद्याचं रिहॅबिलिटेशनच आहे.
Complete complete. दुसरा किस्सा सांगतो, आत्ता मागच्या डिसेंबरमध्ये झालेला. एक 14 वर्षाचा मुलगा फॅक्टरीमध्ये गेला. तो फॅक्टरीमध्ये काम नव्हता करत, पण तो काहीतरी कोणाला तरी चहा घेऊन गेला आणि चहा घेऊन जात असताना त्याचा पाय घसरला आणि तो पडला. पडल्यावर त्याचा हात बाजूच्या असलेल्या कन्व्हेअर बेल्टमध्ये अडकला आणि त्याचा हात खांद्यापासून निसटून पडला.
ओ,
हा उजवा हात या मुलाचा, 14 वर्षाचा मुलगा, फक्त इमॅजिन करा की जर आपण हा हात नाही जोडला तर त्याचं काय होईल.
अरे बापरे.
जो माणूस उजव्या हाताने काम करत आलाय लहानपणापासून, त्याचा उजवा हात गेलाय, त्याला तो हात नसल्यामुळे तो परत शाळेत जाऊ शकत नाही, तो शिक्षण घेऊ शकत नाही नीट, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतं.
खरंय.
आणि भारताचा 21व्या शतकातला एक नागरिक जो त्याच्या आयुष्याच्या उंबरठ्यावर उभा आहे, तो पूर्ण फॅमिली त्याची उद्ध्वस्त होते.
खरंय.
जर अशी उदाहरणं आपल्याला टाळायची असली तर भारताच्या भवितव्यासाठी ह्या प्रत्येक युवा माणसाचं, ज्याचा हात तुटतो, पाय तुटतो, त्याची बोटं तुटतात, त्याला चांगलं करणं ही मी आपली जबाबदारी समजतो.
बरोबर.
आणि हा रुग्ण 1 तासाच्या आत आमच्या हॉस्पिटलला आला.
त्याचा आता मी वाचवला आणि मला खात्री आहे की 1.5 ते 2 वर्षात तो त्याचा हात रिझनेबली चांगल्या पद्धतीने वापरू शकेल आणि त्याचं अपंगत्व कमी होईल.
क्या बात! वापरू शकेल. अगदी खरं आहे. म्हणजे खरोखरच शहारे आणणारे हे अनुभव आहेत की मी इमॅजिन करू शकते की एक लहान पोरगा 14 वर्षाचा आणि तुम्ही म्हणतात तो आपल्या देशाचा रिसोर्स पण ठरू शकतो.
येस.
तर या दृष्टीने बघणारा हा डॉक्टर मला जरा वेगळाच वाटतोय की जो एका पेशंटच्या सर्जरीमध्ये भारताचा रिसोर्स पण बघू शकतो. मला वाटतं ही सेन्सिटिव्हिटी सर काहीतरी अगदी वेगळीच वाटतीये. पण अशा सेन्सिटिव्हिटीने जेव्हा नाशकातले हे डॉक्टर्स आणि इतक्या क्रिटिकल फील्डमध्ये जेव्हा सर काम करतात आणि इतक्या सेन्सिटिव्हिटीने काम करतात, तर अर्थातच त्यांच्याबाबतचा विश्वास खूप वाढतो. सर, इमर्जन्सीमध्ये येणारा पेशंट, अतिशय घाबरून आलेला पेशंट, याच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये एक विश्वासाचं नातं लागतं.
हो, अगदीच.
ते कसं डेव्हलप होतं?
मला वाटतं की जर तुम्ही स्वतः ऑनेस्ट असाल स्वतःशी आणि समाजाशी, तर जेव्हा नातेवाईक किंवा रुग्ण माझ्याशी बोलतो, मला वाटतं नातेवाईक माझ्या डोळ्यातले भाव बघूनच माझं ऐकतात आणि ते राजी होतात मी जे सांगेल ते करायला.
ते करायला.
तसाच मलाही अनुभव येतो की आपण समोरच्याशी बोलत असतो, त्याच्या डोळ्यातले भाव बघून या माणसावर आपला विश्वास बसतोय की नाही, की ठेवायचा की नाही, हा आपण डिसिजन घेत असतो. कारण बऱ्याच वेळा आपण कित्येक व्यक्तींना आयुष्यात पहिल्यांदा भेटतो आणि काहीतरी डिसिजन घेत असतो.
बरोबर.
मला वाटतं की हे एक प्रत्येकामध्ये एक दैवी देणगी आहे की एखाद्या मनुष्याचं आयुष्य एवढं ट्रान्सपरंट असतं की त्याच्यावर लोक विश्वास ठेवतात पूर्णपणे. आणि अशी लोक तुमच्या लक्षात येईल की ते त्यांच्या कुठल्याही फील्डमध्ये असो ते सक्सेसफुल होतात.
ते सक्सेसफुल होतात.
येस.
निश्चितच. तर तो विश्वास कमवण्यासाठीचं जे एक्सपर्टीज लागतं, जे इतरांकडनं ऐकलेलं असतं किंवा कुठेतरी तुमचं काम लोकांनी बघितलेलं असतं, त्याचासुद्धा निश्चितच याच्यात हातभार असतो.
त्याचं
सर, जसं आपण तुम्ही म्हणताय की हँड सर्जरीज आहेत किंवा फीट सर्जरीज आहेत, तर असं आता सध्या सगळं जग खूप ग्लॉसी झालेलं आहे आणि प्रत्येकाला स्वतःबद्दलचा एक अवेअरनेस वाढलेला आहे. कॉस्मॅटिक सर्जरी हे खूप मोठं फील्ड झालेलं आहे. या कॉस्मॅटिक सर्जरीमध्ये कुठल्या टाईपच्या केसेस असतात आणि त्या कशा आपण ट्रीट करतो?
हो, जसं मी सुरुवातीला आलो ना 98 साली नाशिकला, तसं कॉस्मेटिक सर्जरीचं काम तसं खूप कमी होतं, कारण तसं शहरही खूप लहान होतं. पण जसं शहर वाढत गेलं, आपण विटनेस केलं आहे मागच्या 25 वर्षात केवढी नाशिकची ग्रोथ झाली, त्यानुसार कॉस्मेटिक सर्जरीची पण रिक्वायरमेंट वाढत गेली. अगदी साध्या मिडल क्लास फॅमिलीतली स्त्री असेल किंवा पुरुष असेल, ते सुद्धा आमच्याकडे कॉस्मेटिक सर्जरीसाठी येतात.
त्यांच्यातल्या बऱ्याचशा आता यंग पॉप्युलेशनमध्ये जर तुम्ही घेतलं तर त्यांना त्यांचं आपल्या चेहऱ्यावर प्रॉमिनेंटली असलेलं नाक आणि नाक चांगलं पाहिजे या उद्देशाने खूप तरुण मुलं मुली येतात आणि त्या त्या सर्जरीला आम्ही सेप्टोरायनोप्लास्टी असं म्हणतो किंवा कॉस्मेटिक रायनोप्लास्टी असं म्हणतो किंवा नोज जॉब म्हणतात आणि हे खूप प्रमाणात केलं जातं.
पाहिजे. येतात, बरोबर.
दुसरं कॉस्मेटिक सर्जरी कॉमनली आत्ताशा यायला लागलं आहे ते गायनाकोमॅस्टिया, जे मेल ब्रेस्ट वाढतात आणि हा नवीन ट्रेंड आहे.
बरोबर.
म्हणजे आपल्या समाजामध्ये एकतर भेसळ, खूप भेसळयुक्त दूध किंवा भेसळयुक्त अन्न यामुळे तरुण मुलांमध्ये ब्रेस्ट डेव्हलपमेंटचं हे खूप जास्त आहे.
ओके. हो.
अशा मुलांमध्ये ते स्कूल गोईंग एजमध्ये, प्युबर्टीच्या एजमध्ये जेव्हा त्यांची शारीरिक वाढ होत असते तेव्हा त्यांना एक शाळेत जाताना न्यूनगंड निर्माण होतो आणि ते खूप मागे पडायला लागतात आणि बरेचसे पालक तयार नसतात की यांची सर्जरी करू नये.
निर्माण होऊ शकतो.
पण एकदा माझ्याशी जर बोलले तर मी त्यांना एक्सप्लेन करतो की याची आवश्यकता का आहे. तुम्हाला कदाचित आवश्यकता वाटत नसेल, पण तुमच्या मुलाच्या मानसिक जडणघडण चांगली होण्यासाठी ही गोष्ट आवश्यक आहे.
अगदी.
म्हणून आम्ही त्याची लायपोसक्शन करून सर्जरी करतो आणि त्याचे अति उत्तम असे रिझल्ट्स आहेत आणि एकदा काढल्यानंतर ते परत येत नाहीत.
चांगले रिझल्ट्स आहेत.
तसंच बऱ्याच स्त्रिया येतात, पोट कमी करणे किंवा स्तनांचा आकार वाढवणे, स्तन सुडौल करून घेणं, ज्यांचे अतिवाजवी जास्त मोठे आहेत त्यांना बॅकएक सुरू होतो ते कमी करणं, त्याचा शेप इम्प्रूव्ह करणं, थाईचा शेप इम्प्रूव्ह करणं, अशा खूप कॉस्मेटिक सर्जरीज असतात. आणि मला अभिमान वाटतो की नाशिकमध्ये आज 27 प्लॅस्टिक सर्जन आहेत आणि मी त्या असोसिएशनचा सुद्धा प्रेसिडेंट आहे, ते सांगायचं राहिलं.
प्रेसिडेंट. हो, हो, हो.
आणि अजून एक महाराष्ट्र असोसिएशन ऑफ प्लास्टिक सर्जनचा पण मी व्हाईस प्रेसिडेंट आहे आत्ता, की मी पुढच्या वर्षी त्याचा प्रेसिडेंट होईल.
बरं, ग्रेट.
मला अभिमान वाटतो माझ्या सगळ्या नाशिकमध्ये असलेल्या प्लास्टिक सर्जन बंधूंचा की सगळे खूप उत्तम रीतीने काम करतायत आणि या क्षेत्रामध्ये खूप जास्त भरीव वाढ करण्यात आली. म्हणजे आपण जर वेगवेगळी क्षेत्र घेतली, या सायन्सेस घेतले मेडिकल फील्डमधले, त्यात मला अभिमान वाटतो की प्लास्टिक सर्जरी आम्ही एक वेगळ्या लेव्हलला नेऊ शकलो आहे.
निश्चितच.
हां,
सर, या सगळ्या फील्डमध्ये अपडेशन लागतंय नाही का? तुम्हालाही अपडेट व्हायला लागतं, टेक्नॉलॉजीचाही रोल महत्त्वाचा आहे. टेक्नॉलॉजिकली कसं अपडेट करता?
खूप प्रकारची यंत्रसामुग्री आम्हाला लागते. एक उदाहरण द्यायचं झालं तर मायक्रोवॅस्क्युलर सर्जरीमध्ये आम्हाला मायक्रोस्कोप लागतो आणि मी सुरुवातीला आलो तेव्हा माझ्याकडे पोर्टेबल मायक्रोस्कोप होता साध्या इंडियन मेक कंपनीचा. तोही माझ्या मित्रांनी मला बॉरो करून दिलेला होता, डॉक्टर पिंपरीकरांनी. आणि त्यानंतर मग मी एक साधा झाईसचा मायक्रोस्कोप घेतला 2002 साली. त्यानंतर 2008 साली मी झाईसचा पुढचा व्हेरिओ मायक्रोस्कोप घेतला.
तो त्याच्यावर खूप छान काम चालू असताना मागच्याच वर्षी आम्ही झाईसचा टिव्हाटो म्हणून खूप मोठा मायक्रोस्कोप घेतला आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यामध्ये मॅग्निफिकेशन खूप जास्त मिळतं, त्याच्यामध्ये लाईट इल्युमिनेशन खूप जास्त आहे, त्यामुळे आमची सर्जरीची ॲक्युरसी वाढते. त्याला live TV display on its own आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे येणारे जे फेलोशिपला स्टुडंट येतात प्लास्टिक सर्जरी करिक्युलम संपल्यानंतर, त्यांना शिक्षणाला मदत होते. त्याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगची सवय आहे, त्यामुळे आम्हाला परत ते व्हिडिओ रेकॉर्डिंग बघून आपण काय चुका केल्यात, कुठं नॉर्मल करायला हवं, ती फॅसिलिटी अवेलेबल आहे. सो असं टेक्नॉलॉजिकली त्यामध्ये आम्ही अपग्रेड केलं. जसं माझं हॉस्पिटल सुरुवातीला 14 बेडचं होतं, तिथून आम्ही 30 बेडला वाढवलं, ऑपरेशन थिएटर 3 केले, तसंच मायक्रोस्कोपमध्ये ॲडव्हान्स झाले. तसेच खूप लेझर मशीन्स आले की ज्याच्यामुळे आपण पेशंट्सना जास्त इम्प्रूव्हमेंट देऊ शकतो.
निश्चितच, म्हणजे हे सातत्याने प्रोसेस ही असते. सर, या सगळ्या सर्जरीजच्या टाईपमध्ये एक खूप पेशंट्स तुमच्याकडे येतात ते म्हणजे बर्न इंजुरीजचे, त्यांना कसं आपण ट्रीट करतो?
बर्न इंजुरीज तुम्हाला त्याच्यातही सांगतो की आता नाशिकमध्ये बर्न्सचं पर्सेंटेज खूप कमी झालं आहे पूर्वीच्यापेक्षा.
Very good.
कारण मला सांगताना हाही अभिमान वाटतो की भारतामध्ये डावरी डेथ्स कमी झाल्या आणि तरुण मुलींचं घरामध्ये जाळणं हे कमी झालं, त्यामुळे आमच्याकडे येणारे बर्न्सचे पेशंट कमी होत आहेत. पण अभिमान वाटतो सांगताना मागच्या काही वर्षांमध्ये एक लेडी मी धुळ्याची 72% जळालेली घरी परत पाठवली. मागच्याच वर्षी नाशिकमधल्या एका इंडस्ट्रीतला 82%चा बर्न्सचा पेशंट आम्ही चालत घरी पाठवला आहे.
क्या बात.
हे वाचवण्यामागे खूप कष्ट लागतात, खूप खूप 1 आवरली आम्ही त्याला मॉनिटर करतो, 1 to 1 nursing लागतं, पण याच्यात खूप उत्तम रिझल्ट लागू शकतो. मात्र अजूनही आपल्याकडे फायनान्शियल रिसोर्सेस कमी पडतात आणि मला शासनाला अशी माझं अपील आहे की त्यांनी त्यांचे बर्न्स युनिट खूप चांगले इम्प्रूव्ह करणं आवश्यक आहे, जेणेकरून आम्ही हे करू शकतो.
आवश्यक आहे.
त्यात फुल ना फुलाची पाकळी म्हणून माझ्या हॉस्पिटलकडनं एक नाशिकसाठी आम्ही मदत करतो की आपल्याकडे रोटरी क्लबच्या मदतीने आपण स्किन बँक एस्टॅब्लिश केली आहे.
हो.
ती स्किन बँक आपण कम्प्लिटली चॅरिटेबल बेसिसवर चालवतो वेदांत हॉस्पिटलतर्फे. आमच्या मीच काय, माझा स्टाफसुद्धा त्याबद्दल काहीही रेम्युनरेशन घेत नाही. मेलेल्या व्यक्तीची त्वचा आपण जर 6 तासाच्या आत काढली आणि ती जर स्टोअर केली, ती आपण या बर्न्सच्या रुग्णांना वापरू शकतो आणि त्यांना आपण जीवदान देऊ शकतो.
वापरू शकतो.
तर आमच्या स्किन बँकेचं ब्रीदवाक्य आहे की आपल्या मृत्यूनंतर 45 मिनिटाचा आम्हाला आपला सहवास द्या आणि एका जळीत रुग्णाचा जीव वाचवा.
क्या बात आहे. म्हणजे मला असं वाटतं की या मंचावरून आपण आज नाशिककरांना हे अपीलही करू शकतो की स्किन डोनेशन हे सुद्धा खूप महत्त्वाचं कार्य आहे आणि ते तुम्ही केलं तर कोणाचा तरी एखाद्या बर्न्सच्या पेशंटचा जीव वापरू शकतात आणि हे कार्य जर का केलं तर फ्रीमध्ये त्या रुग्णालासुद्धा चांगली सोय मिळू शकते आणि ही संकल्पनासुद्धा नेहते सरांनी नाशिकमध्ये रोटरीतर्फे सुरू केली आहे. सर, जसं तुम्ही हे चॅरिटेबल काम करतायत, मला माहिती आहे की तुम्ही नाशिक जिल्ह्याभरातील खूप साऱ्या मुलांची मदत केली आहे. मुलांमध्ये कुठल्याही प्रकारचं काही व्यंग असलं तर तुम्ही म्हणता तसा त्यांना न्यूनगंड येणं आणि तो पुढच्या आयुष्यात रिफ्लेक्ट होणं याची भीती जास्त असते. त्याच्यामुळे सरांकडे स्माईल ट्रेन नावाचा एक प्रोजेक्ट आहे. सरांची एक बस आहे, ती बस पूर्ण नाशिक जिल्ह्यातनं त्या त्या वेळेला फिरते. ज्या मुलांचे ओठ फाटलेले आहेत अशा मुलांची ते एक टीम असते, ती निवड करतात आणि त्या मुलांना नाशिकमध्ये सरांच्या हॉस्पिटलला घेऊन येतात आणि हे सगळं चॅरिटी वर्क चालतं. सर, या स्माईल ट्रेनबद्दल सांगा आणि त्या लहान मुलांचं आयुष्य कसं सुधारतं याच्यातनं हे सांगा.
स्माईल ट्रेन ही ऑर्गनायझेशन आहे, ही अमेरिकन लोकांनी सुरू केलेली एक ऑर्गनायझेशन आहे की ज्यांच्या लक्षात आलं की डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये याचा इन्सिडन्स खूप जास्त आहे. साधारणतः 400 मुलं जन्माला आली तर त्यातल्या एका मुलाला एकतर दुभंगलेला ओठ किंवा टाळू असू शकतो किंवा दुभंगलेला ओठ आणि टाळू दोन्ही असू शकतात. त्यांच्या असं लक्षात आलं की या डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये जर एवढा इन्सिडन्स असेल आणि ह्या पेशंट्सची जर ट्रीटमेंट नीट होत नसेल पैशाच्या अभावी आणि गव्हर्मेंट जर त्याकडे लक्ष देऊ शकत नसेल तर हे काम कोणीतरी करायला हवं. आणि मला अभिमान वाटतो की याचे डोनर्स सुरुवातीला अमेरिकन होते, म्हणजे Bill Gate foundation, Clinton foundation हे मोठ्या प्रमाणात डोनेशन द्यायचे. आत्ता भारतातले उद्योजकसुद्धा खूप डोनेशन द्यायला लागलेत आणि त्यातलं गोदरेज आहेत, त्यांनी डोनेशन दिलेत. इंडिया बुल्स फाउंडेशन आहे. आता माझ्या इथल्या संस्थेला इंडिया बुल्स फाउंडेशननी काही वर्ष दिले. त्यानंतर आत्ता आमच्याकडे जे डोनेशन येत आहेत ते कॉन्ट्रीब्युशन बजाज फायनान्सने केलेलं आहे. मला दुसरा सांगायला अभिमान वाटतो की माझी रुग्ण आहे ऐश्वर्या राय आणि ती एक मेजर डोनर आहे आमच्या प्रोजेक्टची आणि ती तिच्या वडिलांच्या दरवर्षीच्या बर्थडेच्या दिवशी एक मेजर डोनेशन देते स्माईल ट्रेन फाउंडेशनला आणि त्यातनं आपण पेशंट्स ट्रीट करू शकतो.
बरं, क्या बात आहे.
हे रुग्णच्या जर ओठ फाटलेला असेल, टाळू फाटलेला असेल, दुभंगलेला असेल जन्मता, तर हे नीट जेवण करू शकत नाहीत, नीट खाऊ शकत नाहीत, ते नीट बोलू शकत नाहीत. जर एखादा व्यक्ती लहानपणापासून नीट बोलू शकत नसेल तर त्याचं शाळेत जाणं सोडाच, तो एरवीसुद्धा समाजात नीट मिक्स होऊ शकत नाही.
हो, समाजात वावरू शकत
जर आपल्याला या मुलांना समाजात मेनस्ट्रीममध्ये जर आणायचं असेल आणि त्यांची प्रॉडक्टिव्हिटी जर वाढवायची असेल तर यांना कोणीतरी मदत करणं आवश्यक आहे. याचा incidence mainly low socio economic स्टेटसमध्ये जास्त आहे, चांगल्या घरांमध्ये याचा इन्सिडन्स कमी आहे. मग याचा अर्थ असा आहे का की आपण चांगल्या घरातल्या लोकांना पैसे देऊन ट्रीटमेंट मिळू शकते, पण आदिवासी लोकांना किंवा जे लो सोशल इकॉनॉमिक स्टेटसमधले त्यांना चांगली ट्रीटमेंट मिळू नये असं आपण समजू शकत नाही आजच्या काळात. यांना कोणीतरी मदत करायला हवी. त्या दृष्टीने आमचं हॉस्पिटलसुद्धा या स्माईल ट्रेन प्रोजेक्ट अंडर आहे आणि आम्ही पूर्णपणे ह्या सर्जरी फ्री करतो. पार्टली जो खर्च आहे तो खर्च स्माईल ट्रेन फाउंडेशनकडनं येतो, हॉस्पिटलकडनं जो हॉस्पिटलचा थोडाफार खर्च निघतो, पण मी किंवा माझ्याकडचे काम करणारे डॉक्टर अभिषेक कुलकर्णी प्लास्टिक सर्जन आहेत ते, किंवा माझ्या मिसेस आहेत अनिता नेहते किंवा योगिता भामरे आमच्याकडे अजून ॲनेस्थेटिस्ट आहेत, आम्हाला यातलं कुठलंही रेम्युनरेशन मिळत नाही. ही आम्ही आमच्या फॅमिलीतर्फे आणि आमच्या हॉस्पिटलतर्फे पूर्णपणे चॅरिटी करत असतो. आणि मला सांगताना अभिमान वाटतो की आम्ही जवळजवळ दर महिन्याला 20 ते 25 ह्या सर्जरीज फ्री ऑफ कॉस्ट करतो. म्हणजे रोजची एक सर्जरी फ्री ऑफ कॉस्ट होते. जर आपण याची कॉस्ट घेतली आज नाशिकमध्ये जर प्रायव्हेटमध्ये ही सर्जरी केली तर याला साधारणतः 1 लाखभर खर्च येतो. त्यातला खर्च होणारा हॉस्पिटलचा जवळजवळ 60 ते 70 हजार रुपये असतो. बाकीचा प्रॉफिट धरू शकता तुम्ही. पण आज आम्ही तेवढ्या अमाऊंटची चॅरिटी रोजच्या वर्किंग डेला करत असतो. आणि त्याच्यामुळे पण तुम्हाला सांगतो, याचा दुसरा मला असा फायदा मिळाला, माझी फॅमिली लाईफचं सॅटिस्फॅक्शन खूप वाढलं.
निश्चितच
माझ्या बरोबरच्या काम करणाऱ्या टीमला यातनं जे मोटिवेशन मिळतं, त्यांचा जो आनंद त्यांना मिळतो, आणि अगदी लहान लहान 3-4 महिन्याची मुलं येऊन त्यांची सर्जरी झाल्यानंतर ते 1 महिन्यानंतर चांगले झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आणि त्याच्या आईला होणारा आनंद आणि त्याच्या ओव्हरऑल फॅमिलीला होणारा आनंद बघितला की आपण सगळं विसरून जातो.
सुवस्त. अगदी क्या बात आहे. म्हणजे खरोखरीच रुग्णांसाठी म्हणून काम करणारा, पेशंटसाठी म्हणून काम करणाऱ्या अशा एका डॉक्टरला आज आपण भेटलो. खरं तर असं वाटतं की प्लॅस्टिक सर्जरी काय, कॉस्मेटिक सर्जरी काय, हँड सर्जरी काय, हे फारशा लोकांना लागणार नाही. पण असं दिसतंय सरांच्या बोलण्यावरनं की रोजचे एवढे पेशंट्स आहेत, ॲक्सिडेंट्स होत असतात, बर्न इंजुरीज कमी झाल्या आहेत तरी काही प्रमाणात ॲक्सिडेंटल बर्न इंजुरीज असतात, मुलं असतात, मोठे असतात, आणि या सगळ्यांना जर का अशा पद्धतीने ट्रीटमेंट इथे मिळाली तर निश्चितच नाशिकचं हे खूप मोठं भाग्य आहे की ट्रीटमेंट नाशिकमध्ये मिळते आहे. तुम्ही म्हणताय 27 प्लास्टिक सर्जन्स आहेत, त्यांचं काही चांगलं काम करतायत.
येस.
आपण सगळ्यांचंच कौतुक करूयात. तुम्ही सगळ्यांसाठी रोल मॉडेल आहात आणि त्या हिशोबाने हे काम होतंय.
अजून मी एक गोष्ट सांगू इच्छितो. आमची अजून एक स्लोगन आहे, सेव्ह the working hand. आपल्या नाशिकमध्ये बऱ्याच इंडस्ट्रीयल एरिया आहे आणि इंडस्ट्रीमध्ये खूप हाताचे ॲक्सिडेंट थोडंसं दुर्लक्ष केल्यामुळे होत असतात.
होत असतात.
आणि तरुण माणूस असतो ज्याच्यावर त्याची फॅमिली डिपेंडंट असते आणि त्याचा जेव्हा हात चिरडला जातो किंवा हाताला इजा होते आणि तो त्या हाताने परत काम नसेल करू शकत, त्याची प्रॉडक्टिव्हिटी कमी होते. तर ही स्लोगन खूप महत्त्वाची आहे. ही माझ्या हॉस्पिटलच्या प्रत्येक काम करणाऱ्या व्यक्तीमध्ये आम्ही बिंबवलं आहे की हा जो कोणी रुग्ण येतो त्याच्या हाताचा त्याला सगळ्यात चांगला उपचार करून त्याचा हात वर्किंगपर्यंत आणायचा ही जबाबदारी आपली आहे. त्यातनं किती मोबदला मिळतोय, कधी जास्त मिळेल, कधी कमी मिळेल, कधी नाही मिळणार, पण त्याचा हात वाचवणं ही जबाबदारी सगळ्यात मोठी आणि ती पार पाडायला हवी. तर ह्या स्लोगनमुळे आमचा स्टाफ कधी असा रुग्ण आला की इतकं तुम्ही एकदा प्रत्यक्ष येऊन बघा, ज्या तातडीने ते सगळे कामाला लागतात आणि ज्या तातडीने ते ट्रीटमेंट करायला तयार होतात, मला खूप अतिशय आनंद होतो की याच्यामध्ये स्टाफचंही कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे.
महत्त्वाचं असतंय. निश्चितच डॉक्टरबरोबर त्याचा जो टीम आहे ती सुद्धा तितकीच तत्पर असायला लागते आणि ती तत्परता अर्थात तुम्ही रुजवली आहे, तुमच्याकडे बघून त्यांना पण ती त्याची इमर्जन्सी समजलेली आहे. मला असं वाटतं की कोणाला आयुष्यात कुठल्या डॉक्टरची गरज पडेल हे आपण असं सांगू शकत नाही, पण ही माहिती असणं की आपल्या इथे काय अवेलेबल आहे, कुठल्या लेवलचं एक्सपर्टीज आहे आणि त्याच्यासाठी किती कष्ट हे डॉक्टर करतायत आणि केवढं मोठं योगदान देत आहेत. मला असं वाटतं कुठेतरी सर आम्हाला विश्वास वाटतोय या सगळ्या तुमच्या कार्याचा की कोणावर वेळ येऊ नये, पण आलीच तर अशी ट्रीटमेंटसुद्धा नाशिकमध्ये अवेलेबल आहे आणि त्यातून असा डॉक्टर आहे की तो रुग्णाला बरं करण्यात समाधान जास्त शोधतोय, आनंद जास्त शोधतोय. तुमचा हा आनंद निश्चितच समाजात पसरेल आणि चांगलं काम नाशिकमध्ये होत राहील अशी शुभेच्छा आम्ही तुम्हाला देतो. तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.